नमस्कार, मी Dr Prashant Patare. मी ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट तज्ज्ञ, मॅककेअर हॉस्पिटलमध्ये काम करतो. तर बऱ्याचदा आमच्या हे निदर्शनास येतं की टोटल नी रिप्लेसमेंटच्या सल्ला दिलेल्या पेशंट्समध्ये Partial Knee Replacement करून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारा असतो आणि Total Knee Replacement करणं हे त्या पेशंटसाठी एक गरज नसताना केलं जाणारं मोठं ऑपरेशन आहे. तर Partial Knee Replacement म्हणजे काय आपण समजून घेऊ. Partial Knee Replacement म्हणजे गुडघा जेव्हा पेशंटचा वयोमानानुसार खराब व्हायला लागतो, तर गुडघ्याचा फक्त एक कप्पा, ज्याला आम्ही मेडियल कंपार्टमेंट म्हणतो, तिथे हे बदल आधी सुरू होतात. त्या ठिकाणच्या हाडावरचा कुर्चा घासला जाऊन निघून जातो आणि त्या ठिकाणी हाडावर हाड जेव्हा घासायला लागतं, ज्याला आम्ही बोन ऑन बोन आर्थरायटिस म्हणतो, त्यावेळेस पेशंटचा वेदना सुरू होतात आणि पेशंटचा त्रास जो ऑस्टिओआर्थरायटिसमुळे होतो तो सुरू होतो. पण त्या पेशंटचा 70% गुडघा त्यावेळेस चांगला असतो, पेशंटचा त्रास सुरू होतो. हे आम्ही यंग आर्थरायटिक पेशंट्समध्ये सुद्धा बघतो की ज्या पेशंटचं वय कमी आहे, संधिवाताची सुरुवात जस्ट झालेली आहे आणि असे पेशंट कोणत्याही वयात तुम्हाला बघायला मिळू शकतात. म्हणजे 45 वर्ष, 50 वर्ष किंवा कधी कधी 60-70 वर्षाचे पेशंटसुद्धा असे असू शकतात ज्यांचा सगळा गुडघा खराब नाही, ज्यांचा गुडघ्याचा एकच कप्पा खराब आहे. सो वयाची सुद्धा या ऑपरेशनला काही अट नाही आहे. तसेच बऱ्याचदा ही शंका असते की वजन पेशंटचं जास्त असेल तर संपूर्ण गुडघाच बदलला पाहिजे का? असंही काही नाही, वयाची सुद्धा अट नाही. Partial Knee Replacement हे कोणत्याही वयोगटातल्या तसेच कोणत्याही वजन गटातल्या पेशंटमध्ये आपण करू शकतो. तर Partial Knee Replacementमध्ये जे तंत्रज्ञान आपण वापरतो त्याला Oxford partial knee replacement system म्हणतात. सो हे जगातली एक सर्वात सुरक्षित आणि सक्सेसफुल ठरलेली आंशिक सांधेरोपण पद्धत आहे, ज्याच्यामध्ये आपण गुडघ्याचा फक्त एक कप्पा बदलतो. गुडघ्याच्या सपोर्टसाठी गुडघ्यामध्ये नॉर्मली 4 लिगामेंट असतात, हे चारही लिगामेंट आपण इंटॅक्ट ठेवतो. गुडघ्याचा 70% जो पार्ट आहे, जिथला कुर्चा चांगला आहे तो सगळा कुर्चा आपण तसाच नॅचरल सेव्ह करतो. तर ह्या अशा ऑपरेशनचे फायदे काय काय होतात ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट, ऑपरेशननंतर गुडघ्याचा जो फील आहे तो अधिक नैसर्गिक राहतो. म्हणजे पेशंटचा 70% भाग गुडघा नैसर्गिक ठेवला गेल्यामुळे पेशंट जेव्हा गुडघा वापरतो तेव्हा पेनफुल पार्ट बदलला गेलेला असतो, तो दुखणं बंद होतं. 70% भाग नैसर्गिक असतो, तेव्हा पेशंट वापरताना त्याला जो मेकॅनिकल फील काही काही संपूर्ण गुडघा बदलीच्या पेशंट्समध्ये येतो तो येत नाही. हा सर्वात महत्त्वाचा फायदा. ऑपरेशन तुलनेने छोटं असतं. संपूर्ण गुडघा बदली करण्यापेक्षा ह्या ऑपरेशनचा क्वांटम कमी असतो, म्हणजे गुडघ्याचा काप जो ऑपरेशनचा काप आहे तो कमी असतो.
कमी डिसेक्शन होतं, कमी भाग बदलला जातो, त्यामुळे ऑपरेशन नंतरची रिकव्हरीसुद्धा अतिशय वेगाने होते. या पेशंट्समध्ये आम्ही हे बघतो की त्यांना फार फिजिओथेरपीची गरज पडत नाही. ते स्वतःहून आपोआप गोष्टी करायला लागतात आणि तो जो recovery time total knee replacement नंतरचा आहे तो पार्शल नी रिप्लेसमेंट नंतर खूप कमी होतो. ऑपरेशन नंतर होणाऱ्या वेदना आणि रिहॅब ह्या दोन्ही गोष्टींमध्ये आम्हाला हे दिसतं की पार्शल नी रिप्लेसमेंटच्या पेशंट्समध्ये ऑपरेशन नंतर वेदना कमी होतात, फिजिओथेरपीची गरज कमी पडते आणि ते पेशंट लवकर त्यांच्या दिनचर्याला सुरुवात करू शकतात. त्यांचा जो काम आहे, जॉब आहे, त्या जॉबला ते लवकर जॉईन होऊ शकतात. सो हे पार्शल नी रिप्लेसमेंटचे आपण म्हणूया काही फायदे आहेत.